तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये बनवायचे आहे खारी शेव आणि ते आपण घरच्या घरी एकदम अशी कुरकुरीत अशी खारी शेव बनवणार आहोत आणि तेही मित्रांनो अगदी चुलीवरतीच बनवायचे आहे. तर ती कशी बनवायची आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर त्यासाठी मित्रांनो तुम्ही हा व्हिडिओ नक्कीच कंटिन्यू शेवटपर्यंत पहा. तर चला आपण आता लगेच व्हिडिओला सुरुवात करूया. तर त्यासाठी मित्रांनो आम्ही हे सगळं साहित्य घेऊन आलेलो आहे आता खारी शेव बनवायला. तर आता लगेच सुरुवात करणार आहोत बनवण्यासाठी. तर पहा येथे जिरी लागणार आहे आपल्याला, तर एवढी आम्ही जिरी घेतलेली आहे आणि ओवा पण लागणार आहे. तर पहा हा घेतलेला आहे ओवा आणि हा आता जिरी आणि ओवा आपल्याला एका खलबत्त्यामध्ये आता आम्ही कुटून घेणार आहोत बारीक. आणि आपल्याला लसूण पण लागणार आहे. तर पहा लसूण आपल्याला सोलून घ्यायचा आहे. तर आता येथेच या चुलीवरती आज आम्ही बनवणार आहोत मस्त अशी कुरकुरीत खारी शेव. आणि पहा एवढी आम्ही लसूण घेतलेला आहे. तर आता हा लसूण पण खलबत्त्यामध्येच एकत्रच आम्ही कुटून घेणार आहे. तर एकदम असं बारीक मिश्रण बनवायचं आहे. तर पहा हे मिश्रण आता आमचं बारीक कुटून झालेलं आहे. तर आता आम्ही यामध्ये पाणी टाकणार आहोत. आपल्याला हे मिश्रण गाळून घ्यायचं आहे. तर पाणी टाकून आता हे मिश्रण गाळून घेणार आहोत आम्ही गाळणीने. मित्रांनो तुम्ही हे मिश्रण मिक्सरमध्ये सुद्धा बारीक करू शकता. तर आता हे मिश्रण आम्ही पातेल्यामध्येच आता हे मिश्रण गाळायचं आहे. तर आता लागणार आहे हळद पावडर. तर पहा एवढी घेतलेली आता हळद पावडर आणि लागणार आहे अजून मीठ. तर हे बारीक मीठ घेतलेलं आहे. तर यामध्ये आम्ही मिरची पावडर पण वापरणार आहोत. थोडीशी तिखट आपल्याला शेव बनवायची आहे, तर त्यासाठी एवढी मिरची पावडर आम्ही घेतलेली आहे. आणि आता हे सगळं व्यवस्थित असं चांगलं मिक्स करून घेणार आहोत, कारण आपल्याला आता लगेच पीठ मळून घ्यायचं आहे.
आणि आता लगेच मळायचे आहे पीठ. तर हे घेतलेलं आम्ही आता बेसन पीठ. तर आता या मिश्रणामध्ये हे बेसन पीठ चांगलं मळून घ्यायचं आहे. तर हे मिश्रण आपल्याला थोडं घट्टच बनवायचं आहे. तर यामध्ये जसं लागेल तसं पीठ आम्ही घालतो आणि हे मिश्रण चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला थोडं घट्ट मिश्रण बनवायचं आहे. तर पहा मित्रांनो, आमचं मिश्रण आता बनवून तयार झालेलं आहे. तर पहा, एवढं घट्ट बनवलेलं आहे. तर शेव बनवायला आपल्याला थोडं घट्टच मिश्रण बनवायचं आहे. तर पहा, असं हे बनवून घेतलेलं आहे आम्ही आता. आणि आता लगेच हे ते शेव काढायला सुरुवात करणार आहोत. तर पहा, चूल पेटवलेली आहे. तर पहा, आता आमचं मिश्रणही बनवून झालेलं आहे आणि आता चूलही पेटवलेली आहे. तर आता या कढीमध्ये आता तेल तापायला आम्ही ठेवणार आहोत. तर पहा, एवढे घेतलेलं आहे तेल. तर आता हे तेल आपल्याला तापवून घ्यायचं आहे. तर आता तेल हे तापलेलं आहे. तर आता लगेच शेव बनवायला आम्ही सुरुवात करणार आहोत. तर त्यासाठी पहा, हा घेतलेला आम्ही सोऱ्या. तर बारीक साईजमधलाच हा सोऱ्या मी घेतलेला आहे आणि आता लगेच आम्ही शेव बनवणार आहोत. तर आता लगेच बनवायला आम्ही सुरुवात करणार आहोत. तर आता तेल मित्रांनो यासाठी आपल्याला एकदम कडक तापवून घ्यायचं आहे. तर पहा, जेवढी कढईमध्ये बसेल तर तेवढीच आपल्याला शेव सोऱ्यामधून काढायची आहे. तर आता एका बाजूनं भाजल्यानंतर लगेच दुसऱ्या बाजूनं पण आपल्याला भाजून घ्यायचे आहे.
तर पहा आता 2 ते 3 मिनिटांमध्येच ही शेव तळून झालेली आहे. तर एकदम असा लाल कलर आलेला आहे आणि आता काढून ठेवणार आहोत. तर पहा खूप छान असा कडक पण तयार झालेला आहे, एकदम गोल आणि तळून पण एकदम असे लालसर झालेले आहे. तर पहा मित्रांनो, आमचं हे मिश्रण थोडंसं पातळ झालेलं आहे, त्याच्यामुळे ही शेव थोडी मोठी झालेली आहे. तर आम्ही आता हे मिश्रण अजून थोडंसं घट्ट बनवणार आहोत, म्हणजे ही शेव थोडी पातळ होईल. तर आम्ही आता हे पीठ थोडं घट्ट मळून घेतलेलं आहे. तर आता पाहू आपण कशी शेव बनते ते. थोडं पीठ हे घट्ट बनवलेलं आहे. तर आधीशी थोडी आम्हाला जाड वाटली, त्यामुळे आम्ही थोडं मिश्रण घट्ट बनवलं आहे. तर आता पाहू किती पातळ होते ते. तर पहा आपण दुसऱ्यांदा बनवल्यानंतर अशी तयार झालेली आहे. तर थोडी बारीक साईज झालेली आहे आता. आणि पहा तळल्यानंतर आता खूप छान आपल्याला दिसत आहे, कलरसुद्धा खूप छान आलेला आहे. तर पहा आता ही सगळी शेव आम्ही अशीच बनवून घेणार आहोत. तर पहा मित्रांनो, आमची आता सगळी शेव बनवून झालेली आहे. तर पहा अर्धा किलोमध्ये मित्रांनो आमची एवढी शेव तयार झालेली आहे, आता पाहू शकता. तर सगळी शेव आमची आता बनवून तयार झालेली आहे. तर खूप छान झालेले आहे, एकदम कुरकुरीत. तर अशा प्रकारे मित्रांनो आज आमची बेसन पिठाची ही खारी शेव आज आम्ही बनवलेली आहे. तर पाहू शकता मित्रांनो, आता आपण येथे आमची एवढी शेव झालेली आहे तयार करून. तर पहा खूप छान अशी एकदम कुरकुरीत झालेली आहे. तर आपण आता येथे तोडून पण पाहणार आहोत.
तर पहा, एकदम कुरकुरीत झालेले आहे, एकदम कडक झालेले पाहू शकता. मित्रांनो, हे शेव आम्ही थोडे मोठे साईजचेच बनवलेले आहे. तर पहा मित्रांनो, अशा प्रकारे ही शेव एकदम कुरकुरीत बनवता येते आपल्याला घरच्या घरी. तर आता खायला तयार झालेले आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही सुद्धा घरच्या घरी एकदम अशी बेसन पिठाची कुरकुरीत शेव ही बनवू शकता. अशा प्रकारे आम्ही बनवलेले आहे. आणि मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा आणि तुम्हाला जर आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला एक लाईक करा आणि या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर आमचे असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला जरूर सबस्क्राईब करून ठेवा. तर चला मित्रांनो, पुन्हा भेटूया अशीच एका नवीन व्हिडिओमध्ये.